नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनशी स्वागत करतोय. कोणतीही परीक्षा नाही, परंतु थेट तुम्हाला या ठिकाणी सरकारी नोकरी मिळणार आहे, तीही पोस्ट ऑफिसमध्ये अठ्ठावीस हजार प्लस जागा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि लगेचच तुम्हाला अर्ज भरायचा आहे. फक्त दहावी पास विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आली आहे. कोणतीही परीक्षा नाही, फक्त तुमच्या दहावीवरती मिळालेल्या गुणांवरती तुमचं मेरिट या ठिकाणी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गावात, आपल्या आसपास या ठिकाणी जिथे पोस्ट ऑफिस असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा चांगल्या प्रकारचा जॉब या ठिकाणी मिळणार आहे. भरगच्च पगार, भत्ते देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, हे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी होत असताना आपल्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून आपण आपण या ठिकाणी अभ्यास करत असतो, परंतु तुमचे हे कष्ट या ठिकाणी तुम्हाला आता घ्यावे लागणार नाहीत. तुम्हाला मिळालेल्या दहावीच्या गुणावरती तुम्हाला नोकरी मिळणार आहे. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता जी मुंबई उच्च न्यायालयाची भरती चालू आहे त्या संदर्भात आम्ही दोन बॅच या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. कारण विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागापर्यंत स्पर्धा परीक्षेचे शिक्षण पोहोचावं, ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला देखील कोणतीही आर्थिक चणचण भासू नये आणि तो आपल्या योग्य दिशेनं अभ्यासक्रम करावा, पारदर्शकता यावी आणि त्याचंही सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न साकार व्हावं म्हणून एकदम अल्प दरामध्ये या दोन बॅच आपण या ठिकाणी देत आहोत. रेकॉर्डेड बॅच आहेत, शिपाईचे आहे नव्याण्णव रुपयाला आणि क्लर्कचे आहे चारशे नव्याण्णव रुपयाला. विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा तुम्हाला जर अजून काही माहिती विचारायची असेल तर ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी पुढे जाऊया. भारतीय पोस्ट ऑफिस विभागामध्ये ही भरती या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणत्या पोस्ट आहेत, काय आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. बघा, आता यामध्ये इंग्लिशमध्ये पूर्ण पीडीएफ आहे, परंतु आपण मी तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, इथं ब्रँच पोस्ट मास्टर, बघा ही एक पद आहे, असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर हे एक पद आहे आणि डाक सेवक, बघा हे असे तीन पदांसाठी ही भरती या ठिकाणी आलेली आहे. आता हे तिन्ही पदांचा या ठिकाणी मी तुम्हाला पगार वगैरे काय आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगेलच, परंतु सध्याच्या घडीला आता विषय असा आहे की तीन वर्ष तुम्हाला या ठिकाणी चार ते पाच तास वर्किंग असणार आहे आणि तीन वर्षानंतर तुम्हाला आठ तासच वर्किंग दिलं जाईल. मग त्या पटीमध्ये तुमचा पगार पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ही डेट आहे अठ्ठावीस जानेवारीला ही या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे, मग त्याच्या महत्वाच्या तारखा पण मी तुम्हाला या ठिकाणी लगेच सांगतो. हे जे काही महत्वाच्या तारखा आहेत त्या तारखा महत्वाच्या, online one time registration, one time registration करायचं आहे. पुन्हा एकदा जर तुम्ही रजिस्ट्रेशन करायला गेला आणि वेगवेगळ्या विभागामध्ये जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म या ठिकाणी डिस्क्वालिफाय होऊ शकतं, म्हणजे तुम्हाला त्या निवड प्रक्रियेमधून बाद केलं जाऊ शकतं. तर तुम्हाला on time one time registration करण्यासाठी जी तारीख आहे ती एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी असणार आहे. हे तुम्ही या ठिकाणी लक्षात असू द्या. त्यानंतर submission form of online <coughs> application, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जी तारीख आहे ती दोन फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी पर्यंत चालू होत आहे. लक्षात ठेवा, सतराशे तास तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी आणि वन टाइम रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत. बघा, वेगवेगळ्या विभागामध्ये फॉर्म भरायचा नाही, तुम्हाला फक्त एकाच विभागामध्ये फॉर्म भरता येतो, म्हणजेच वन टाइम रजिस्ट्रेशन करता येतं. आणि प्रत्यक्षात अर्ज भरण्यासाठी तारीख आहे ती दोन फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी, लक्षात ठेवा, तारखा महत्वाच्या आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फॉर्म सबमिशन केल्यानंतर तुम्हाला जर काय वाटलं की आपल्या यामध्ये चुकलेलं आहे तर ती दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लगेच जमणार नाही, तर त्याकरता तुम्हाला फॉर्म सबमिशन म्हणजे फॉर्म भरल्यानंतर लास्ट दोन दिवस तुम्हाला त्या ठिकाणी दुरुस्तीसाठी दिलेले आहेत. ते कोणते बघा, सोळा तारखेला तुम्हाला या ठिकाणी तुमचा अर्ज तुम्ही ऑनलाईन भरण्याची मुदत संपते, तर अठरा आणि एकोणीस फेब्रुवारीला तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला तो टाइम या ठिकाणी दिलेला आहे. तारखा लक्षात ठेवा. बघा, त्यानंतर तुम्हाला जो काही पगार आहे तो पगार सुद्धा या ठिकाणी बघा, त्याच्यामध्ये ब्रँच पोस्ट मास्टर मधून तुम्हाला बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपयापर्यंत पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. डाक सेवक जे आहे त्यांच्यासाठी पगार दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपये तुम्हाला हा पगार या ठिकाणी मिळणार आहे. परंतु तुम्हाला यामध्ये सांगायचं जर झालं तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला जो पहिला तीन वर्षाचा पिरियड तीन वर्षाचा जो काही पिरियड आहे ते तीन वर्षाचा पिरियड आणि त्यानंतर तीन वर्षांनंतर तीन नंतर काय आहे तर बघा, सुरुवातीला मी आता सध्या पोस्टामध्ये आमचे काय सहकारी आहेत त्यांना फोन करून देखील विचारलं तर तीन वर्षाचा पिरियड जो काय आहे त्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा हजारापर्यंत वेतन मिळेल आणि त्यामध्ये तुम्हाला चार ते पाच तासाचे काम असणार आहे. हा जो पिरियड आहे तो हा पिरियड संपल्यानंतर तुम्हाला तीन वर्षानंतर तुम्हाला पंचवीस ते पंचवीस हजार ते पंचवीस ते सव्वीस हजार रुपये तुमचं बेसिक असेल. Basic payment basic payment basic payment नंतर तुमचा जो काय कॅश इन हँड जो आहे तो पेमेंट देखील तुम्हाला वाढून मिळेल. तीन वर्षानंतर तुमचं वर्किंग डे सुद्धा तुम्हाला आठ तासाचं होईल, आठ तासाचं वर्किंग डे असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची परमनंट या ठिकाणी चालू होईल. तीन वर्षानंतर तुम्हाला थोडक्यात परमनंट होणार. असं थोडक्यात आपण आपण कसं ग्रामसेवक किंवा शिक्षकाचं कसं म्हणतो, शिक्षण सेवक ग्रामसेवकचा जो काय सेवक कालावधी संपल्यानंतर या ठिकाणी परमनंट होतात, तशी प्रोसेस या ठिकाणी असते. बघा, आता वयोमर्यादा जी काय आहे ती कमीत कमी वय अठरा वर्ष आहे, जास्तीत जास्त चाळीस वर्ष आहे. आता यामध्ये सुद्धा एस सी एस टी साठी तुम्हाला पाच वर्षाची शिथिल शिथिलता असेल, म्हणजे चाळीस आणि पाच पंचेचाळीस वय असणारे एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी अर्ज दाखल करू शकता. त्यानंतर ओबीसी साठी तीन वर्ष आहे, म्हणजे त्रेचाळीस वय असणारा या ठिकाणी ओबीसीचा विद्यार्थी अर्ज करेल. त्यानंतर ईडब्ल्यू एस साठी शिथिलता नाही. त्यानंतर पीडब्ल्यू बी डी मध्ये दहा वर्षाची आहे, म्हणजे पन्नास वय झालेला विद्यार्थी अर्ज दाखल करू शकेल. त्यानंतर P B P W B D plus O B C असणारा तेरा म्हणजे त्रेपन्न वयापर्यंत या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यानंतर एस सी एस टी पंधरा पंचावन्न वर्ष पर्यंत P W B D plus S C S T असणारा त्या वर्गात मोडणार प्रवर्गात मोडणारा विद्यार्थी पंचावन्न वयापर्यंत अर्ज दाखल करू शकतो. वयोमर्यादा झाली. आता पात्रता, सगळ्यात महत्वाची पात्रता तुम्हाला लक्षात असू द्या, दहावी पास असणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. दहावी पास असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. परंतु त्यामध्ये गणित बघा, गणित मॅथमॅटिक्स दिलं बघा इथं, गणित आणि इंग्लिश हे विषय त्याला त्या ठिकाणी त्याच्या ह्याच्यामध्ये असावे असणे गरजेचे आहे. कोणता? गणित आणि त्यानंतर इंग्रजी हे विषय पास झालेला विद्यार्थी दहावीच्या सर्टिफिकेटमध्ये असतात, त्याच्यामध्ये असलेला विद्यार्थी हे सब सब्जेक्ट समावेश असलेला गुणपत्रकच त्यासाठी तुम्हाला क्वालिफाय केलं जाईल, हे सगळ्यात महत्वाचं असू द्या. त्यानंतर लोकल लँग्वेज म्हणजे तुम्हाला स्थानिक जी काही भाषा आहे ती भाषा या ठिकाणी तुम्हाला असणं यावी लागेल. आपल्याला महाराष्ट्रात मराठी मराठी अनिवार्य केलेली आहे, तर त्यामध्ये ते सगळ्यात महत्वाचे असेल. बघा आता यामध्ये सगळ्या राज्यांचं त्यांनी दिले, अरुणाचल प्रदेश, गोवा, सिक्कीम यासाठी जी काय आहे ती नॉलेज लोकल लँग्वेज असतं तुम्हाला गरजेचं आहे. पण आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला फक्त मराठी असेल तरी चालेल, काय अडचण नाही. त्यानंतर पुढे जाऊन अदर क्वालिफिकेशन मध्ये काय आहे, तुम्हाला हे सगळ्यांना यावं लागेल. कॉलेज ऑफ कॉम्प्युटर, संगणक ज्ञान त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला सायकल चालवता आली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जे काय लाईव्हूड म्हणजे आपलं जे काय उपजीविकेचं साधन आहे ते तुमचं वैयक्तिक तुमच्या ह्याचं असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जी काही फी आहे ती फी पण तुम्ही लक्षात ठेवा, शंभर रुपये फी तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. बघा fee fee for hundred rupees बघा is to be paid by the application for all post, म्हणजे सगळ्या पोस्टसाठी तुम्हाला एकच फी असणार आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर विद्यार्थी निवड झाल्यानंतर कोणती कागदपत्र लागतील, तर निवड झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट लागतील, मार्कशीट, मार्कशीट लागेल कितवीचं, दहावीचं मार्कशीट लागेल, दहावीचं मार्कशीट, आयडेंटिटी प्रूफ ओळखपत्र, तुमचं आयडेंटिटी कार्ड चालेल, लायसन्स चालेल किंवा पॅन कार्ड देखील चालेल. त्यानंतर पीडब्ल्यूबीडी सर्टिफिकेट, त्या प्रवर्गामधून तुम्हाला जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर ईडब्ल्यूएस, ईडब्ल्यूएस प्रवर्गातून लाभ घ्यायचा असेल तर ते देखील सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर ट्रान्स ट्रान्सजेंडर तुम्ही जर त्या प्रवर्गातून जर फॉर्म भरणार असाल तर ते तुम्हाला या ठिकाणी असावं लागणार आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुराव्यासाठी तुम्हाला शाळा सोडण्याचा दाखला असेल तो लागेल. बघा आता मेडिकल सर्टिफिकेट लागेल, त्यामध्ये मेडिकल सर्टिफिकेट वैद्यकीय चाचणी केलेला तुम्हाला त्या डॉक्टरचं तो एमबीबीएस असावा किंवा तुमचं एखादं गव्हर्नमेंट कॉलेज, गव्हर्नमेंट हॉस्पिटल त्यामधून तुम्हाला ते मेडिकल सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला दहावी पासवरती जी काय ही सरकारी नोकरी मिळणार आहे, याच्यामध्ये ना पेपर आहे ना तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे ना कोणते कष्ट घ्यावे लागतील. तुम्ही जे काही मार्क मिळवले दहावीमध्ये त्या मार्कच्या आधारावरती तुमचं नशीब या ठिकाणी उजळणार आहे. अभ्यास करायचा नाही, काय करा, डायरेक्ट तुमचा त्यांची गुणवत्ता यादीनुसार तुमची निवड केली जाईल आणि डायरेक्ट तुम्हाला नियुक्तीपत्र देणार आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या ज्या तारखा आहेत मी तुम्हाला सांगितलेल्या, ह्या तारखा लक्षात असू द्या, कारण आता मी तुम्हाला सांगतोय की संपत आहे कधी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला हे सगळं ऍप्लिकेशन फॉर्म संपतात. त्यानंतर पंधरा दिवसात, तिथून पुढच्या पंधरा दिवसामध्ये फॉर पंधरा डेज अगो पंधरा दिवसांनी तुमची लगेच गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर होईल. पंधरा दिवसांनी गुणवत्ता यादी जाहीर झाली की तिथून पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला लगेच या ठिकाणी काय करतील, ऑर्डर देणार आहेत, तुम्हाला लगेच हजर व्हायचे. मग तुम्हाला सांगतो, पंधरा दिवसात तुमची गुणवत्ता यादी जाहीर होईल, पंधरा दिवसात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तिथून पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला लगेच ऑर्डर या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे दीड महिना गेला, दीड महिन्यानंतर दीड महिन्यानंतर तुम्हाला सांगायचं काय महत्वाचं म्हणजे पंचेचाळीस दिवस, बघा पंचेचाळीस दिवस ही प्रोसेस या ठिकाणी चालेल. पंचेचाळीस दिवसांनी तुम्हाला ऑर्डर मिळाली, पंचेचाळीस दिवसानंतर ऑर्डर मिळेल, तिथून पुढे तीस दिवस तीस दिवस तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंगसाठी दिले जाणार आहेत. तुम्ही जर तीस दिवसात जॉईनिंग जर नाही जॉईन जर केलं नाही तर तुमची निवड रद्द होईल, निवड रद्द होईल. आणि निवड रद्द झाल्यानंतर तिथून पुढे यामध्ये जो प्रत्यक्ष यादीमध्ये नाव दिलेलं आहे, प्रत्यक्ष यादी यादीमधला विद्यार्थी या ठिकाणी घेतला जाईल. बघा, त्यामुळे तुम्हाला जर जॉईन करायचं असेल, तुम्हाला जर खरोखरच जॉईन करायचं असेल तरच फॉर्म भरा किंवा इतर विद्यार्थ्यांना त्यांना संधी घेऊन द्या, नाहीतर काय होईल त्यामुळे तुमची संधी इतर विद्यार्थ्यांची संधी या ठिकाणी जाऊ शकते. बघा, गडबडीत गोंधळीत टाकण्यापेक्षा तुम्हाला आत्ताच निर्णय घ्या आणि फॉर्म जॉईन करायचा असेल तरच भरा, बाकी विद्यार्थ्यांना पण त्या संधीचा लाभ घेऊन द्या. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.